ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड नेजे हायस्कूल दहावी परीक्षेचा निकाल एक्क्याण्णव पूर्णांक सत्तावन्न टक्के. इयत्ता दहावी व बारावीमध्ये मुलींची बाजी. येथील श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज दत्तवाड या शाळेचा निकाल एक्क्याण्णव पूर्णांक सत्तावन्न टक्केने लागला असून यासाठी इयत्ता दहावी व बारावीमध्ये क्रमांक मिळवलेल्या मुलींचीच बाजी लागली आहे. यामध्ये कुमारी निकिता नितीन खरपी हिने एक्क्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावली. कुमारी प्राची शीतल सूर्यवंशी हिने नव्वद पूर्णांक आठ टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावली, तर कुमारी श्रावणी शंकर कुंभार हिने एकोणनव्वद टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावली. या सर्व यशस्वी विद्यार्थिनींना मुख्याध्यापक संजय तावदारे, पर्यवेक्षक डी बी रायनाडे, वर्ग शिक्षक एम बी मुरगुडे व डी आर पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.